इथलं वळण फुटलेलं होतं आणि इथून जास्त पाऊस झाल्यामुळे इकडून सगळं पाणी येऊन हे आमचं वळण फुटलेलं होतं. आणि हे आम्ही जे सी पीने आता नीट केलेलं आहे, कारण मी जे सी पीचा क म्हणजे क्लिप घेतला नाही, कारण ते माझ यांनी घेऊन आले होते आणि नंतर मला घ्यायला आले. आमच्या घराच्या तिथे म्हणजे हे घरापासून लांब आहे शेत आणि त्यामुळे मग हे घेणं मला शक म्हणजे त्यांनी अगोदर केलं आणि नंतर माझ्याकडे आले. तोपर्यंत जे जे सी पी होता तोपर्यंत मा आलेच नाही, कारण ते म्हटले ते नंतर आणू आणि अगोदरच भेटला तर घेऊन आले. तर त्यामुळे मला जे सी पी घेता आला नाही, पण फायनली काम पूर्ण क्लिअर केलेलं आहे. कारण इतकं इथे हे उगलं होतं पूर्ण, काही टाकळा आणि खोडं असं हे पूर्ण झालेलं होतं. अजिबात हे हे घर तर अजिबात दिसत नव्हतं, सगळे झाडं होते. आणि ह्या साईडने इथे पाणी येतं, तिकडून ना अशी नाली काढलेली आहे आणि ह्या नालीने पाणी सरळ नदीला जातं. तर हे नदीला गेल्यामुळे म्हणजे वावरात साठत नाही आणि तिथेच मग ह्याच्या इथेच हे झालं होतं, म्हणजे फुटलं होतं हे वळण. तर मग हे आम्ही आता फायनली जे सी पीने व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आणि आता बघा इकडल्या साईडला पण खूप असं टाकळ्याचं त्याचे झाडं होते, तर तुम्ही पाहू शकता एवढे मोठे मोठे झाडं होते. आणि तुम्ही पहा हे खोडही केवढं निघलेलं आहे. हे बोरीचं झाड होतं आणि बोरीच्या झाडामुळे खूप अशी इकडे अडचण व्हायची आणि अडचण होत असल्यामुळे पूर्ण असं म्हणजे शेतामध्ये यायचं, काहीच काम करता येत नव्हतं. तर हे पहा अशा प्रकारे झालेलं आहे. आणि हे पहा पूर्ण हे इथे असंच असंच उगलेलं होतं, मग ते करायचंच होतं. तर दोन तास आम्ही जे सी पी लावलेला होता आणि दोन तासामध्ये आमचं हे काम फायनली झालेलं आहे. आणि आता मग हे बघा करूया आपण. इकडे पहा तुम्ही अशा प्रकारे आमचं शेत झालेलं आहे, सगळं हिरवंगार झालेलं आहे. आता त्यांना त्याला आता आम्हाला सगळी ही बुरखुंड ते याच्यावरून काढावं लागतील आणि ते येचण्याचं काम आता आम्ही करणार आहोत. आता हे फायनली त्यांनी सुरू केलेलं आहे रोटर मारायचं. हे पहा ट्रॅक्टर चालू आहे, हे बघा कसा ट्रॅक्टर चालू आहे, हे पहा. कारण आता तीन वाजलेले आहेत आणि तीन वाजता मी व्हिडिओ काढत आहे, तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. आणि ह्या झाडाखाली आमचं म्हणजे देवस्थान आहे, ह्याला म्हणतात शिकारीतला मारुती. हा पावणारा म्हणजे मारुती आहे. याला सगळे म्हणजे एवढे आजूबाजूचे जेवढे शेतकरी आहेत तेवढे सगळे ह्या मारुतीला येतात. आणि ह्याचा म्हणजे याच्यामध्ये म्हणजे महादेवाच्या गळतीमध्ये त्याला ब हे बांधून गळती बांधून इथं मोठा असा भंडारा करतात.
सगळे हे जे आजूबाजूचे लोक आहेत, जेवढ्यांचे शेत आहे तेवढे, आणि कुणी बा गावातले पण देतात वर्गणी आणि ह्याला म्हणजे याचा भंडारा करतात. हे पहा, अशा प्रकारे झालेलं आहे आमचं शेत. आता एकदम सुंदर व्हायला लागलं आहे, कारण हा रोटर असल्यामुळे सर्व भुगा होत आहे आणि अशा प्रकारे सर्व आता हे सुंदर झालेलं आहे. मला वाटले बुरखुंड याचावं लागतील, पण काही येचण्याची गरज नाही. जे काही मोठे मोठे आहेत तेच आम्हाला गोळा करावं लागतील. तर तुम्ही पाहू शकता. पाहू शकता आमचं शेत कसं काळं कुळकुळीत झालेलं आहे. आता पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही आता बुरखुंड पण येचत आहे. हे पहा, आमचे साहेब पण येचतात आणि आम्ही येचतोय दोघं जण. आता उद्याच्या दिवस आम्ही हे दोघं येचून टाकणार. हे पहा, सगळं एवढं असं येचलेलं आहे अशा प्रकारे. हे अशा प्रकारे सर्व शेतामध्ये आम्ही येचून टाकलेलं आहे. आता एकदम काळं भंगार शेत झालेलं आहे आणि आता फायनली याची पूर्ण मेहनत झाली आहे ह्या शेताची. म्हणजे आमच्या घरापासून जे बाजूला शेत आहे त्याची पूर्ण मेहनत तयार झालेली आहे. आता फायनली हे पाऊस आल्याच्या नंतर लगेच आपल्याला पेरायचं आहे ह्याच्यामध्ये. तर ह्या ह्याच्यामध्ये आम्ही सोयाबीन आणि तूर पेरणार आहोत. म्हणजे दोन्ही साईडनी तूर आणि मध्ये सोयाबीन, सोयाबीनचे चार तास अशा प्रकारे आमची लागवड करणार आहोत. आणि आता उद्या म्हणजे घरापाशी जे शेत आहे त्याला आम्ही म्हणजे त्याला आता पाळी बिळी घालून ते पण त्याचं तयार करणार आहोत, कारण त्या शेतामध्ये काही नाही आहे एवढं, म्हणजे सगळं स्वच्छ आहे, फक्त मेहनत करायची राहिलेली आहे बाकी. तर हे पाहू शकता आजूबाजूचे पण कामं चालू आहेत. हे पहा, हे पहा कसे करतात सर्व सर्व शेजारी पाजाऱ्यांचे कामं चालू आहेत. हे पाहू शकता तुम्ही. आणि हे आमच्या शेजाऱ्यांचा अजून बाकी राहिलेला आहे. हे हे पाहू शकता, हे आमच्या जाऊबाईचं आहे, त्यांचं अजून बाकी आहे करायचं. आणि तिकडे हे पहा, तिकडे पण चालू आहे पा काम करणं. हे पहा, तुम्हाला दिसत असेल. एकच मिनटं, हे पहा, नाही खूप थोडंसं लांब आहे. हे पहा तिथे चाललं आहे काहीतरी, येचतायत. आम्ही जसं येचतोय ना तसं ते पण येचून काढतायत. तर हे पहा अशा प्रकारे. आणि बघा प्लॉटिंग एवढ्या जवळ आलेली आहे. इथं जे कंपाऊंड केलं आहे तिकडे प पलीकडे म्हणजे प्लॉटिंग झालेली आहे. आणि इथपासून आता आमचं शेत राहिलेलं आहे प्लॉटिंग करण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कंपाऊंड वगैरे सगळं झालेलं आहे. हे पहा, हे पहा केवढं कंपाऊंड टाकलेलं आहे, खूप मोठं कंपाऊंड आहे. आणि इकडे पलीकडं, याच्या पलीकडं बायपास आहे. आणि हे बायपासच्या आमचं जरा अलीकडं आहे. बायपासच्या शेजारी एक शेत आहे, त्या शेताच्या नंतर आमचं शेत आहे. तर हे पहा अशा प्रकारे झालेलं आहे. आणि हे इकडं पण प्लॉटिंग झालेली आहे. हे पहा कशा बायका कामं करतात हा पहा हे. आणि ह्या फायनली आमच्या तिकडला ड्रेस आहे कामाचा. असा अशा प्रकारे कामामध्ये ड्रेस घालतात. मी नाही घातला पण हा अशा प्रकारे घालतात, पॅन्ट आणि शर्ट, आणि नंतर काम करतात. तर हे पहा अशा प्रकारे आमचं शेत तयार झालेलं आहे. हे पहा कसं झालेलं आहे सगळं आणि इतकं छान झालेलं आहे. तुम्ही मगाशी पाहिलंच असेल, खूप असं गव म्हणजे गवत होत, म्हणजे तूर उगलेली होती. हे तयार झाले असल्यामुळे आता आम्ही हे दोघंजण उद्याच्या दिवस आम्हाला यावं लागेल. उद्याच्या दिवस आम्ही हे उद्या कंप्लीट करू करून टाकू. आणि ऊन जास्त असल्यामुळे आम्ही दुपारच्या नंतर आलेलो आणि ऊनच खूप होतं आणि त्यामुळे आता काही नाही, उद्याच्या दिवस आम्ही हे फायनल करून टाकू इथलं आणि नंतर लगेच पेरायचं काम चालू जाईल. शेत बी पूर्ण तयार झालेलं आहे आणि तिकडलं शेतही पूर्ण तयार झालेलं आहे. फक्त आता म्हणजे हे म्हणजे लागवड करण्याची बाकी आहे. आता लागवड झाली का म्हणजे पाऊस पडला की आम्ही लगेच दुसऱ्याच दिवशी वापसा झाली का लगेच पेरायला सुरुवात करणार आहोत. तर अशा प्रकारे आमचं पूर्ण काम झालेलं आहे, हे पाहू शकता. आणि इकडं आता एवढं बाकी आहे करण्याचं.
फुल ठेवताना इकडे जवळ येते, फक्त त्याचाच घे.
तशीच पेरायची, थोडी दाट पेरायची मका म्हणतो. त्यांच्या दोघांची जशी पेरलेली तुमची पेरली. आपल्याकडे चाके आहे पण उपयोग नाही.
पूर्ण भरू ना पांडू, पूर्ण भरू का?
नाही, एक किलो होता का? आता तीन नंबर द्यायचा का?
वेगळे आहेत ती एक एकच एक वेगळी आहे ती.
तेवढी वेगळी आहे,
ही वेगळी आणखी दुसऱ्या पण वेगळ्या आहे का?
त्या ते वेगळे आहे. ही श्रीगोंद्याहून आणली.
तुमचं सोंगाच्या सोंगाला कमी जास्त दिवसाची व्हरायटी असली कसं होईल मग?
हे पहा, पाऊस बी चालू आहे आणि पेरणं बी चालू आहे. म्हणजे थोडंच राहिलंय पेरायचं आणि पाऊसही सुरू झालेला आहे. आता आमचं फायनली पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. पाऊस बी चालू आहे आणि हे पहा पूर पेरणी पण कंप्लीट होत आलेली आहे. फक्त दोन तास राहिलेले आहेत पेरायचे. तुम्ही पाहू शकता एकदम सुंदर असं आमचं आजचं काम फायनल झालेलं आहे आणि हा ब्लॉग मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही, पूर्ण असं झालेलं आहे आमचं पेरायचं आणि पाऊसही चालू आहे, म्हणजे थोडा चालू आहे आता. आभळ तर भरपूर आलेलं आहे आणि मग आता आमचं पूर्ण काम फायनल.